नमस्कार, समस्या तुमची चर्चा आमची या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आहोत निर्भीड पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये आणि आज या राजकीय विशेष चर्चासत्रामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत जोडले आहेत Sanvad Maharashtra News चॅनलचे जयेश गोडविंदे, तसेच आपले मानवाधिकारचे संपादक डॉक्टर दीपेश पष्टे व इंडिया न्यूज 28चे पत्रकार किरण दुपारे. आणि आज जिजाऊ संघटनेची राजकीय वर्चस्वासाठी चाललेली धडपड या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. या संदर्भात जयेशजी, तुम्ही काय म्हणाल?
नक्कीच आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या राजकारणाचं वातावरण डोलून निघत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आणि गेल्या काही महिन्यात लोकसभेची निवडणूक येऊ घातली आहे आणि एकंदरीत बघता याच्या अगोदरच्या मागील निवडणूक आणि आताची निवडणूक एकंदरीत पूर्ण चित्र बदललेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे महायुती या दोन गटामध्ये राजकारण पूर्ण ढवळून निघालं आहे. परंतु पालघर आणि ठाणे जिल्ह्यात एक वेगळीच राजकीय शक्ती उदयास येऊ पाहते आणि तिचं नाव आहे जिजाऊ संघटना. कारण या जिजाऊ संघटनेने गेल्या अनेक वर्षापासून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ठाणे नव्हे तर संपूर्ण कोकणात, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड अशा संपूर्ण या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, यामध्ये भरीव योगदान देण्याचं काम केलं आहे. आणि त्या योगदानाच्या माध्यमातून त्यांनी आता आपले राजकारणामध्ये पाय रोवण्यास सुरुवात केली आहे. मध्यंतरीत झालेल्या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा लढवण्याचा जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलं होतं आणि त्यातूनच जिजाऊ संघटनेच्या जे उमेदवार आहेत निलेश सांबरे यांच्याबद्दल राजकीय पक्षांनी त्यांची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे आणि याच विषयावर आज आपण इथे चर्चा करणार आहोत. आणि दीपेशजी, काय वाटते की निलेश सांबरे यांनी अनेक आता ज्या असतील निर्धार मेळाव्यामध्ये जाहीर सभेमध्ये वक्तव्य केले की मी ही येणारी लोकसभा निवडणूक लढवणार आहे आणि विद्यमान येथील जे खासदार आहेत भिवंडी लोकसभेचे कपिल पाटील यांच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकला आहे.
नक्कीच. मुळात याच्या आधी काही ज्या निवडणुका झालेल्या आहेत यामध्ये जास्तीत जास्त महाविकास आघाडी आणि महायुती असे दोनच उमेदवार उभे जास्तीत जास्त असायचे. इतर उमेदवारांना जास्त विशेष महत्व दिलं जात नसायचं. म्हणजे जी चढाओढ व्हायची ती फक्त आघाडी आणि युती अशा दोनच याच्यामध्ये व्हायची. परंतु काही वर्षांपासून जे सत्तांतरण झालं गेलं त्याच्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुती अशी ही सुद्धा महायुती झाली आणि विकास आघाडी सुद्धा महा झाली. परंतु ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये बघायला गेलं तर जिजाऊ या शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अफाट कार्य केलेले निलेश सांबरे यांनी सुद्धा आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी निर्धार मेळावे घेतले आणि त्याच माध्यमातून त्यांनी जाहीर सुद्धा केलं की संपूर्ण कोकणामध्ये आम्ही सुद्धा जिजाऊच्या माध्यमातून, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून उमेदवार देणार आणि लोकसभा जिंकणार असं त्यांनी निर्धार सुद्धा केलेला आहे. परंतु मूळ प्रश्न असा आहे की हे वर्चस्व दाखवण्याची गेल्या 2 महिन्यांपासून ही धडपड चालू आहे जिजाऊची कुठल्याही पक्षांसोबत. आता स्वतः निलेश सांबरे जिजाऊचे सांगतात की आमचे बोलणं चालू आहे, परंतु नक्की बोलणं कोणासोबत चालू आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. जसं मगाशी मी म्हटलं की फक्त महाविकास आघाडी आणि महायुती असे दोनच उमेदवार या रिंगणामध्ये तळ ठोकून असतात. मग निलेश सांबरे यांना ही चर्चा कोणाशी करायची, महाविकास आघाडीशी की महायुतीशी, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला, इथल्या नागरिकांना, इथल्या उमेदवाराला, इथल्या मतदाराला पडलेला आहे की निलेश सांबरे ही लोकसभा निवडणूक लढणार आहेत, परंतु ती कोणाच्या माध्यमातून, की स्वतः अपक्ष लढणार, हा अजूनपर्यंतचा अवांतरित राहिलेला प्रश्न आहे.
नक्कीच दीपेशजी, आपण आता म्हटलं की मागील 2 महिन्यापासून जिजाऊ संघटनेचं शक्ती प्रदर्शन चालू आहे आणि इतर पक्षांशी म्हणजे प्रस्थापित जे पक्ष आहेत, महाविकास आघाडी असो की महायुती असो, त्यांच्याशी त्यांची चर्चा चालू आहे, परंतु आतापर्यंत त्यांना दिरंगाई का लागते, काय म्हणाल जे याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
कसं माहिती का, निलेश सांबरे यांनी आपली जी खासदार होण्याची राजकीय महत्वाकांक्षा आहे ते अनेक ठिकाणी उघड केली आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्र हा एकीकडे कसारा असेल, एकीकडे बदलापूर वांगणी असेल, या परिसरापासून ते इथे वाडा पालघर वाडापर्यंत हा आवाढव्य पसरलेला लोकसभा मतदारसंघ. निलेश सांबरे यांची नक्कीच राजकीय महत्वाकांक्षा आहे, परंतु ते राजकारणात सुद्धा प्रगल्भ आहेत. कारण हा आवाढव्य मतदारसंघ अपक्ष उमेदवार म्हणून निवडून येणे अशक्य आहे. कारण या अगोदरच या मतदारसंघामध्ये कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी कुणबी सेनेच्या जोरावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये ते अयशस्वी झाले आणि ही चूक निलेश सांबरे करणार नाही असे सर्वांना माहिती आहे. त्यासाठीच निलेश सांबरे कुठल्या तरी राजकीय पक्षाचा आधार घेऊन खासदार होण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना या ठिकाणी अपयश येत आहे. कारण निलेश सांबरे यांनी जे मुळातच जे आपली जिजाऊ संघटना स्थापन केली आहे त्याचं मूल आहे जिजाऊ कंस्ट्रक्शन, आणि या कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड असेल, शहापूर असेल, वाडा असेल, पालघर जिल्ह्यामध्ये अनेक रस्त्याचे ठेके मिळवलेत आणि हे ठेकेदाराचं मूल आहे त्यांना राजकीय कोंडी त्यांची केली जाते, हेच रस्त्याचे ठेके त्यांना कारणीभूत ठरते. काय वाटतं दीपेश तुला?
नाही, अगदी बरोबर आहे. कारण गेल्या काही महिन्यांपूर्वी विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा मांडला होता की निलेश सांबरे यांनी आंदोलन करायची आणि ठेके मिळवायचे आणि त्या ठेक्यामधून फक्त पैसा काढून घ्यायचा, बिलं काढून घ्यायची, परंतु तो रस्ता तसाच. अशा माध्यमातून त्यांच्यावर काळ्या यादीत टाकण्याची मागणी विधानसभेमध्ये केली होती आणि कुठेतरी त्या वेळेमध्ये जिजाऊला बॅकफुटला पुन्हा एकदा जावं लागलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा जिजाऊने जसं लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलं आणि त्यामध्ये पुन्हा निर्धार मिळावा, शक्ती प्रदर्शन शहापूर असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, पालघर असेल, वाडा असेल या परिसरामध्ये केलं आणि पुन्हा एकदा आपल्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून जे कार्य केलेलं आहे, सामाजिक शैक्षणिक जे कार्य केलेलं आहे, या कार्याचा आढावा जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता हे शक्ती प्रदर्शन केलं. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी दोनच पक्षांचं अस्तित्व जास्तीत जास्त सिद्ध केलं गेलेलं आहे. एक म्हणजे काँग्रेस आणि दुसरा म्हणजे भाजपा. मग निलेश सांबरे यांना जर निवडणूक लढायची आहे, कारण जसं तुम्ही आता सांगितलं की अपक्ष म्हणून प्रयत्न याच्या आधी झाला आणि तो असफल ठरला, आणि हे कदाचित निलेश सांबरे यांना माहिती असेल की आपण स्वतः जर अपक्ष राहून जर निवडणूक लढली तर आपल्याला सुद्धा यशस्वी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून कदाचित यांची चर्चा चालू आहे, परंतु त्या चर्चेमध्ये अजूनपर्यंत दिरंगाईच होते. कदाचित हेच मुद्दा पुढे करून या पक्षांनी थोडीशी त्यांना थांबवलेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कारण निलेश सांबरे यांनी याच जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचे ठेके या जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून घेतलेत. अनेक ठिकाणी त्यांच्यावर आरोप सुद्धा झाले की त्यांनी आंदोलने केली, ठेके घेतले आणि करोड रुपयांचा भ्रष्टाचार केला आणि हा भ्रष्टाचाराचा पैसाच त्यांनी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण कोकणातील सामाजिक क्षेत्रात ओतला आहे. आणि ह्या पैशातूनच त्यांनी आता राजकीय जे प्रस्तावित राजकीय पक्ष आहेत त्यांना कुठेतरी आव्हान देण्यास सुरुवात केली आहे. आणि त्यामुळे निलेश सांबरे यांची इथेच कुठेतरी कोंडी केली पाहिजे, यासाठीच मध्यंतरी आपण बोलले की विधानसभेमध्ये त्यांच्या त्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यांना काळ्या यादीमध्ये टाकले गेले होते.
बरोबर
त्यामुळे काय वाटतं आपल्याला त्यामुळे?
नाही, अगदी बरोबर आहे. मुळात राजकीय पक्ष बघायला गेला तर राजकीय पक्ष हा सुद्धा विचार करतोय की सामाजिक कार्य जिजाऊ संघटनेचं भरपूर आहे, परंतु जो मतदार आहे तो हा सुद्धा विचार करतो की सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य हा फरक जाणून हा मतदार असतो. आता जर निर्धार मेळाव्यामध्ये जर बघायला गेलं त्यांनी शक्ती प्रदर्शन नक्कीच केलं. काही पक्षांना म्हणजे भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या पक्षांना सुद्धा धडकी भरली असेल की निलेश सांबरे यांचं वर्चस्व एवढं आहे, जनता एवढी त्यांच्यासोबत आहे. परंतु मूळ मुद्दा असा आहे की हेच वर्चस्व हे राजकारणामध्ये टिकेल का, राहील का? कारण जनता हा सुद्धा विचार करते निलेश सांबरे यांना हे राजकारण, कारण मागील पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, हे जिजाऊंनी लढलेली आहे. निवडणुका लढल्याच्या नंतर त्यांचे तिथे निर्णय सुद्धा त्यांच्या बाजूने आलेले आहेत, म्हणजे जिंकलेले आहेत त्यांनी काही जागा, परंतु तिथे त्यांना माघार काही ठिकाणी घ्यावी सुद्धा लागली. म्हणजे कदाचित निर्णय चुकीचा त्या ठिकाणचा असू शकतो, म्हणून त्यांना तिथे माघार सुद्धा कायद्यानुसार ज्या गोष्टी आहेत त्या घडल्या तिथे. मग कदाचित जनतेचा असा सुद्धा प्रश्न असेल की राजकीय अभ्यास निलेश सांबरे यांना तेवढा आहे का? कारण या ठिकाणी केंद्रीय मंत्री यांचं मोठं तगडं आव्हान आहे आणि दोन वेळा त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे आणि तिसऱ्यांदा पुन्हा ते निवडणूक लढतायत आणि केंद्रामध्ये त्यांचं वर्चस्व आहे आणि त्यांच्या समोर एवढं मोठं आव्हान उभं करायचं आहे. मग हे आव्हान त्यांना कोणाच्या माध्यमातून असेल तर पर्याय म्हणजे काँग्रेस असण्याची शक्यता आहे.
किंवा एकतर मग निलेश सांबरे हे भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढणार का, हा सुद्धा प्रश्न तेवढाच महत्वाचा आहे. कारण काही वेळेमध्ये कार्यकर्त्यांची संगनमत चालू असतं, हा सुद्धा संभ्रम जनतेमध्ये आहे.
नक्कीच निलेश सांबरे यांचं आता एकंदरीत बघता ठाणे पालघर जिल्ह्यामधील जे सामान्य नागरिक आहेत, सामान्य जनता आहे, त्यांच्याबरोबर एकंदरीत नाळ जुळलेली दिसते बरोबर. कारण एकंदरीत पाहता या अगोदर निलेश सांबरेंनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून सामान्य जनतेशी कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, या क्षेत्रामध्ये मोठं काम बाकी या ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आहे. कारण मोठं कुठल्याही मोठ्या संस्था, शैक्षणिक संस्था या क्षेत्रात नाहीत, कुठल्या आरोग्याच्या पायाभूत सुविधा या क्षेत्रामध्ये नाहीत. परंतु निलेश सांबरेंनी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वाचनालय असतील, झडपोली त्यांचे रुग्णालय असेल, CBSE school असेल, या माध्यमातून त्यांनी एक नेटवर्क उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सामान्य जनतेने ही त्याची नाल पकडली आहे की आणि त्यांनी एक दाखवले की सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि या कार्यातूनच जनता आपल्याशी कनेक्ट राहील.
अगदी बरोबर. पण मूळ मुद्दा असा आहे की तुम्हीही सामाजिक कार्य ज्या वेळेमध्ये करतात ते सामाजिक कार्य हे राजकारणामध्ये दाखवावं का, किंवा त्या सामाजिक कार्याचा जो काही मान सन्मान असेल किंवा जो काही त्याचा जनतेचा मिळवलेला आपला या सामाजिक कार्यातून जनतेचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, या प्रतिसादाची ओळख म्हणून आपण राजकारणात दाखवायची का, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. जर आपण सामाजिक कार्य हे निस्वार्थपणे करत असतो, मग तेच निस्वार्थ आम्ही केलंय हे या राजकारणात दाखवावं का? जनता हा सुद्धा प्रश्न विचारणार की आमच्यासाठी तुम्ही करताय, आम्हाला मान्य आहे, नक्कीच निलेश सांबरे आमच्यासाठी देव आहे, परंतु त्याचा वापर या राजकारणासाठीच का, हा सुद्धा जनतेमधून हा प्रश्न तयार केला जातो.
एक मुद्दा उपस्थित करतोय की प्रस्थापित राजकारणाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ते निलेश सांबरे किंवा जिजाऊ संघटनेला विरोध का करतात?
निलेश का करतात म्हणजे मुळातच आपण बघतोय की निलेश सांबरेंचा ठेकेदार हा विषय वारंवार का बोलतो मी, कारण मध्यंतरी त्यांना काळ्या यादीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला हा, आणि त्यांच्यावर त्या माध्यमातून अनेक चौकशी यंत्रणा लावल्या गेली आहेत आणि ह्या चौकशी यंत्रणेमधून आणि आपण मध्यंतरी उपस्थित केला होता की त्यांना अजून उमेदवारी का मिळत नाही. या चौकशी यंत्रणामुळे त्यांच्यावर भविष्यामध्ये त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्यांच्यावर कुठल्या तरी चौकशी यंत्रणेची चौकशी लावली आणि त्यांना भविष्यामध्ये राजकीय संकट निर्माण झाले.
मध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ठेकेदारी मिळवली गेली, त्यावेळेमध्ये जे परिसरातील छोटे मोठे ठेकेदार होते त्या ठेकेदारांना संपवलं गेलं.
आणि कार्य करणाऱ्या या सर्व ठेकेदारांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की निलेश सांबरे जिजाऊ कन्स्ट्रक्शन जर इकडे काम करत असेल तर छोटे मोठे जे कंत्राटदार आहेत त्यांचं नामोनिशान संपलं जाणार, ही भीती सर्व या कंत्राटदारांमध्ये आहे आणि ती एक लॉबी तयार होऊन कुठेतरी एका पक्षाला सहकार्य करताना दिसत आहे आणि म्हणून अजूनपर्यंत निलेश सांबरे यांना कदाचित कोणतेही पक्ष उमेदवारी द्यायला तयार नाहीत, म्हणून तुर्तास तरी त्यांना अजूनपर्यंत थांबवलेलं आहे. कदाचित ही मनधरणी करण्याचा प्रयत्न चालू असेल, तो काँग्रेस सोबत असेल किंवा भाजपा सोबत असेल, कारण भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ठेकेदार आहेत, छोटे मोठे ठेकेदारी करत असतात आणि त्यांचं अस्तित्व संपूर्ण आपण बघितलेलं आहे, जिल्ह्यांमध्ये संपवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर रस्ता असेल किंवा इतर कार्य जे असेल हे फक्त आणि फक्त जिजाऊ कन्स्ट्रक्शनच आहे.
एकीकडे जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे म्हणतात की निवडणूक ही आमच्यासाठी चहात बिस्किट टाकून खाण्याइतकी सोपी आहे, तर मग त्यांना शक्ती प्रदर्शन करण्याची गरज का भासली?
महत्वाचा मुद्दा जसं मगाशी मी सांगितलं की आपण जर सामाजिक कार्य करतो आणि आपण स्वतः एवढे कॉन्फिडेन्शियल आहात की कोणतीही निवडणूक जिजाऊसाठी ही चहात बिस्किट बुडून खाण्यासारखी आहे, तर मग आपल्याला अफाट पैसा जो तुम्ही विनाकारण ह्या निर्धार मिळावा वा तो निर्धार मिळावा नसून शक्ती प्रदर्शन आहे, परंतु या निर्धार मेळाव्यासाठी करत आहात, तोच आणखीन जर शैक्षणिक किंवा इतर कार्यासाठी लावला तर नक्कीच आणखीन दोन मुलं आपले IAS IPS अधिकारी होऊ शकतात की जे नाव आज जिजाऊ संघटनेनं निलेश सांबरे यांनी मिळवलेलं आहे ते नाव आणखीन मोठं होण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी हे जे शब्दप्रयोग केलेला आहे की निवडणूक लढवणे म्हणजे आमच्यासाठी चहामध्ये बिस्किट बुडवून खाण्यासारखं आहे, तर मग आपण स्पष्टपणे जाहीर करावं की ही निवडणूक जिजाऊ संघटना स्वबळावर अपक्ष लढणार.